आता काय घटना झालेली आहे आणि नेमकी आपली काय मागणी आहे आता?
मी कांतीलाल, आम्ही चोरगावचं राहणार आहे. तो माझा भाऊ होता मोठा, हिरालाल अशोक सोनवणे. तो 2 वाजता तिथं गेला होता दारूच्या अड्ड्यावर. त्या लोकांना तिथं त्याला त्याच्यावर मरल्यानंतर त्याच्यावर म्हणजे त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं काय करलं, त्यांना तर पाण्याचा जो पाईप होता तो त्याच्या तोंडावर लावला आणि त्या पाण्यानं त्याच्या श्वास गुंतल्यानंतर त्याची मृत्यू झाली. आणि तिथून ते त्यांची दारू होती, ते गाडी आणली तिनं त्यांना, त्याच्यामध्ये गाडीमध्ये ते सगळा जो सामान होता तिथला, फडधरचे फडधर टँगो सगळी जेवढी दारू होती प्रकारची तेवढी दारू त्यांना गाडीमध्ये टाकली आणि तिथून मग लगेच फरार झाले. म्हणजे त्यांचे इथं झाल्यावर तिथं जो माझा भाऊ मरला तो पाणी काय टाकायचं ते अशी पायाचे मान म्हणजे त्याची मानाला अशी पाय लावून पाहायचं ते मरला आहे का जित्ता आहे. ते तिन्ही जेवढे आरोपी ते तिन्ही आरोपी जमा व्हायला पाहिजे, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
दादा, आता भाऊंचा जो मृत्यू आहे तो नेमका कसा झालाय, काय आरोप आहे आपला नेमका?
तर त्याच्यावर एक त्याला मारण्याचे शक्यता आहे तिथं डायरेक्ट, कारण की त्याच्या नाकातून तोंडातून रक्त इंगलंय आणि त्याला मारल्यानंतर त्याच्या तोंडावर पाण्याचे मोटर चालू करली, तीनचा पाईप, तीनच्या पाईप म्हणजे मोठा प्रेशर असतो.
त्याला मारहाण करणारे कोण आहेत नेमकं, काय नाव?
ते अशोक आणि योगेश हे दोन्ही आरोपी फरार आहेत तिथून.
आपण पोलिसात तक्रार दिली होती का?
हा, संध्याकाळी केली, पण त्यांना काही रिस्पॉन्स घेतला नाही, आरोपींना काही अटक केली नाही. तेव्हा म्हणे, तुम्ही पहिले डेड बॉडी घेऊन जा, PMला टाका, त्याच्यानंतर आपण रिपोर्ट आले त्याच्यानंतर पाहू. आणि ते बाई खुलेआम धमकी देते, ते मी 50,000 रुपये हप्ते भरते, चॅलेंज देऊन सांगते ते डायरेक्ट पारधी पोलीस स्टेशनला.
आता आपली काय मागणी आहे?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, आरोपी तिन्ही तिन्ही जमा झाला पाहिजे तिथं.
काय नाव आपलं?
कांतीलाल अशोक सोनवणे.
मैताचे कोण तुम्ही दादा?
भाऊ आहे, नान भाऊ आहे.